मी तुम्हाला सांगते की आम्ही कुठे जाणार होतो. तर आम्ही जाणार होतो गरबा खेळायला. तर मी तुम्हाला सकाळी बोलली होती की अजून काहीतरी आहे आमच्याकडे, सो मी ते तुम्हाला रात्री दाखवेल. तर आता फायनली तो ती वेळ आली आहे. Hello everyone, good morning and welcome back to my new vlogs. कसे आहात सगळे? मजेतच ना? आणि मजेतच असणार. तर आज आहे सॅटरडे आणि सकाळ सकाळी आमचे भरपूर कामं चालू आहे, कारण की आमच्या मळ्यामध्ये शेंगा काढायचं काम चालू आहे, म्हणजे भुईमुगाच्या शेंगा. तर आई काल पण गेल्या होत्या आणि आईंना आज पण जायचं आहे, त्याच्यामुळे आज सगळ्यांच्याच सकाळ सकाळ धावपळ चालू आहे. मला पण जायचं आहे ऑफिसला. आणि आज म्हणजे आज रात्रीचं आमचं काहीतरी प्लॅनिंग आहे कुठेतरी जायचं, म्हणजे देवीला, आणि अजून एक कुठेतरी जायचं आहे आम्हाला. ते तुम आम्ही कुठे जाणार आहेत <clears throat> हे बघण्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण बघा. सो समजेल तुम्हाला की आम्ही रात्री कुठे जाणार आहे. आणि आता मी पटापट सगळं आवरती आहे, आईंचं पण आवरायचं काम चालू आहे आणि स्वयंपाक वगैरे पण बनतो आहे. का आईंना आणि मला तर उपवासच आहे, बाकी हे तिघंच आहे जेवणासाठी. सो बघत राहा आपला कसा होतो व्लॉग. चलो, काय प्लॅन आहे आज?
आज जायचंय मळ्यात आणि तू फक्त वाचली आहे, तुला सोडून सगळ्यांना आज मळ्यात न्यायचंय मला शेंगा काढायला.
येस भाई, मैं बच गई.
मी एकटी थकली आहे काल खूप, त्याच्यामुळे आता शेंगदाणे जसे गोड लागते ना प्रत्येकाला, भाजीमध्ये शेंगदाणे पाहिजे. मग आता काढा.
आम्हाला नाही, आम्हाला नाही, पोरांना लागतं शेंगदाणे.
तुम्ही काही तोंड पिटून बसत आहे का?
मेरे को चलता नहीं।
आम्ही जास्त शेंगदाणे नाही खात.
कमीत कमी खुडायचं तर काम करा बसल्या बसल्या.
इन दोनों को नहीं चलता, यश और अमित को सिंगदाने के बिना नहीं चलता.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. हाँ, शेंगदाणा चाहिए उसको.
सब्जी में, मसाले भात में, सब चीज में सिंगदाने चाहिए. कम है माई, कम है माई.
हाँ, ऑफिस की वजह मेरे ऑफिस.
नाही, आज ज्या आज ज्या उरलेल्या राहतील त्या उद्या तू एकटीने, तुला उद्या सुट्टी संडे, त्या उद्या तू एकटीने काढायच्या.
ओ नाही, माझा उद्याचा वेगळा.
एक छोड़ के आएंगे हम, वो एक क्या क्या बोलते हैं.
नाही नाही, वो होने वाले नाही है, जो थोडं तर बचेगे ते स्नेहल काढणार उद्या.
सगळ्यांना काम वाटून दिलंय, म्हणजे सगळ्यांनी थोडं थोडं काम करायचंय असं काही आहे.
सबको मूंगफली खाने मिलेगी.
हो, असं चालू आहे आमचं नियोजन. आजही जाणार शेंगा काढायला, पण मला माहिती आहे, जाऊ द्या, मला काय माहिती ना, ते मलाच माहिती फक्त. सो बघूया आपण काय होतं आज. आणि आम्हाला म्हणजे आज मी ऑफिसला जाणार आहे आणि हे मळ्यात जाणार आहे, त्याच्यामुळे दुपारचं शूट होईल की नाही हे माहीत नाही. पण संध्याकाळचा आमचा एकदम भारी प्लॅन केला आहे आम्ही. पण पाऊस नसला तर बघू काय होतंय काय नाही. शक्यतो पाऊस नसेलच, कारण की काल पण काल कारण की दुपारी पाऊस येऊन गेला होता, पण रात्री पाऊस नव्हता. आणि आज आता अजून तर वातावरणाचं आहे. सो बघू आम्ही कसं होतंय. पण आम्ही खूप छान प्लॅन केला आहे रात्रीचा. सो बघू आता काय होतं आणि आम्ही रात्री कुठे जाणार आहे हे बघण्यासाठी आपला व्लॉग लास्टपर्यंत बघा. सो समजेल तुम्हाला. आणि अजून एक काहीतरी स्पेशल आहे, सो ते पण तुम्हाला बघायला भेटेल. सो बघत राहा. चला आता आम्ही चहा पितो. कामी नाही जायचं, काही चहा घेत नाही. आई आणि मी आम्ही दोघीच आता चहा घेतो.
आज कामिनी रांगोळी काढील देवी पुढं.
ओके.
ओके, मैं कर दूंगी माई, ठीक.
हाँ, तो अभी काम नहीं तो रांगोळी निकालो थोड़ी सी.
तो सब्जी
सब्जी कर ठहरो ना, करते ना.
सब्जी को कोई देर नहीं लगेगा.
ठीक है,
अब
चलो
अभी वो उठा ली.
कुछ देखने दो मेरे को ऑप्शन.
रांगोली क- निका निकालो रांगोळी काढा.
कहाँ गया मेरा फोन?
सो देखते ब्रेक के बाद कामिनी ताईंची रांगोळी.
अरे बॉर्डर रांगोळी काढली थोडीशी, ऐसी थोडी बॉर्डर रांगोळी निकालो थोडी ऐसी.
चलो, तोपर्यंत आम्ही चहा पितो.
टाकलं का
इकडे आता मी ड्रेस वगैरे चेंज केला, मी रेडी झाली ऑफिसला जाण्यासाठी आणि आई चालली आहे.
त्याला खायला? टाकलं का?
आणि आम्ही एक छोटासा फिश टँक घेतला आहे, त्याच्यामध्ये बघा दोन दिसत आहे का? हां दिसतंय व्हिडिओमध्ये.
टाकलंय का त्याला?
त्यांना खायला नाही टाकले अजून, त्यांना खायला द्यायचं आहे.
हे का
हां
पाच.
हे बघा एवढं एवढं त्यांचं खाद्य आहे.
लय पडले का ते?
ए आई, फक्त पाच बघा.
पाचच टाका.
अरे बाबा,
ते बघा बघा कसे खाताय बघा. दोन आहे वेगवेगळ्या कलरचे, मोठे झाले आता ते, आणले तेव्हा छोटे होते थोडेसे. एक चिमणी दिसते इथं त्यांच्या घरामध्ये,
मोठी नाही आई.
हा नाही ना, ते पिल्ल सफेद दिसतं खाली, पण ते ती हालतच नाही तिथून.
मोठे ते छोटे, ते पिल्लू कुठे गेले काय माहिती ते छोट.
आई, जे डगमध्ये जाऊ का खाली खाली पडत असेल.
हे बघा अजून त्यांनी घर त्यांचं वाढवत आहे, अजून गवत आणलं त्यांनी वरती, खालचं सुकत चाललंय ना त्याच्यामुळे.
नाही, डक मध्ये पडायला चान्सेस नाही, दोन्ही बाजूला पॅक आहे.
काय एक दोन चिमण्या याच्या आधी मरून पडून जाते.
हे बघा आई मला ती छोटी वाटते हो, म्हणजे पण ती एवढी मोठी कशी काय होईल?
ती इतक्यात कशी काय मोठी होणार आहे?
ते इथं दोन पिल्लं आहे पण ते पिल्लूच आम्हाला दिसत नाही. कामिनी ताईंना रांगोळी काढायला लावली होती आईंनी, सो त्यांचं रांगोळी काढायचं काम चालू आहे, पण मी तुम्हाला दाखवती बघा. हे बघा
वो भी सीख रही है, सभी बोलना.
मोबाईलमध्ये बघून ट्राय करताय त्या. <laughs> छान काढली पण अच्छी.
हम्म.
आणि हे बघा इकडे माळ पण घालायची घटाला, ते आई घालतील आता नंतर. अँड चलो आता मी चालली आहे ऑफिसला. तर बघा तुम्ही आम्ही संध्याकाळचा आमचा काय प्लॅन आहे. एक दिवस मी तुम्हाला आमच्या मळ्याची सफर पण करणार आहे, म्हणजे की आम आमची शेती पण दाखवणार आहे, पण ते नंतर मला जमेल तसं. बघा कामिनी ताईंची रांगोळी डन झाली आहे, छान काढली by the way.
आता सीताफळ सीताफळ.
Hello guys, तर मी आली आहे आता घरी. मी गेलो होते सकाळी ऑफिसला आणि मी सकाळी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही कुठेतरी जाणार आहे, पण काय माहिती कारण की बाहेर खूप म्हणजे पाऊस चालू आहे जोराचा, म्हणजे पाऊस जोराचा नाही आहे, पाऊस थोडा आहे पण वारं खूप आहे, म्हणजे जोरात पाऊस येणारच आहे.
नाही का, जोरात आलाय, जोरात आलाय.
हां जोरात पाऊस येणारच आहे. तर मग शक्यतो आमचा प्लॅन फ्लॉप होतो की असं वाटतंय, पण बघू आता काय होतं पुढे. तर मी आता आली घरी आणि स्वयंपाक वगैरे झालाय आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही जेवण करू. आणि आईंनी त्यांनी शेंगा काढून आणल्या मळ्यातून, ते आता पाऊस येतोय त्याच्यामुळे आम्ही सुकट टाकल्या होत्या ना, तर माझ्या त्या घरात घेतोय आणि ते झालं की आम्ही जेवण करू. सो बघा आम्ही नंतर जातो की नाही जातो पुढे. पाऊस होतोय तर आता हे बघा आम्ही इथं शेंगा वाळत टाकल्या होत्या. सो आता पटपट पटपट भरून घेतोय त्या, नाहीतर ओल्या होऊन जातील. ह्या कालच्या आहे, काल काढून आणल्या ना त्या, ह्या आजच्या तर अजून गोणीमध्येच आहे. तर हे बघा इतक्या शेंगा झाल्या. ह्या काल ज्या सुकट टाकल्या होत्या त्या दोन टपांमध्ये आणि ह्या पिशवीमध्ये भरून घेतल्या आईंनी आणि मी. पाऊस येतोय त्याच्यामुळे. आणि ह्या दोन गोण्यांमध्ये बांधून ठेवलेल्या ह्या आजच्या आहे ज्या आज आणल्या त्या. ह्या वेळेस आम्हाला म्हणजे ह्या वर्षी शेंगा जरा कमी झाल्या आहे, कारण की मध्यंतरी जो पाऊस झाला ना त्याच्यामुळे खूप पाऊस झाला होता, त्याच्यामुळे मग शेंगांना जरा फटका बसलाय, म्हणजे शेंगा कमी झालाय त्याच्यामुळे. सो जितक्या आहे तितक्या आता, म्हणजे पाऊस पण येतोय, ते सुकाय सुकायला टाकायचा पण प्रॉब्लेम आहे. आणि आता दोन तीन दिवस सग सलग पाऊस सांगितलेला आहे, तर बघू आता काय होतं ते शेंगा कशा वाळवल्या जातात. सो बघूया. तर आज आहे नवरात्रीची सहावी माळ आणि आज ग्रे कलर होता, तर मी थोडासा ग्रे टाईपचा टॉप घातला होता आणि ऑफिसला गेली होती. त्याच्यानंतर मग आता मी तुम्हाला सकाळी बोलली होती की आम्ही कुठेतरी जाणार आहे, तर फायनली मी तुम्हाला सांगते की आम्ही कुठे जाणार होतो. तर आम्ही जाणार होतो गरबा खेळायला. गा जवळच आहे आमच्या इथून, म्हणजे आडवा फाट्याजवळ, तिथे जाणार होतो आम्ही. दोनच दिवसाचा प्रोग्राम होता तो, आज आणि उद्या. तर आम्ही आज जाणार होतो आणि उद्याचं प्लॅन आमचं वेगळं होतं, पण मग पाऊसच इतका येतोय की आता आम्हाला जाणं शक्यच होणार नाही आहे. तर बघतो आता. तर मग आम्ही असं ठरवलं आहे की जर पाऊस उघडला थोड्या वेळाने तर आमच्या इथे जवळ पांचालेश्वरचं मंदिर आहे ना, तर तिथे रोज दांडिया असतात. तर मग पाऊस जर उघडला तर आम्ही तिथे दांडिया खेळायला जाऊ, आणि जर नाहीच उघडला तर मग मग काही ऑप्शन नाही आहे, मग घरीच थांबू आम्ही. तर मी तुम्हाला सकाळी बोलली होती की अजून काहीतरी आहे आमच्याकडे, सो मी ते तुम्हाला रात्री दाखवेल. तर आता फायनली तो ती वेळ आली आहे. तर फ्लिपकार्टला आत्ता बी बी डी सेल होता, तेव्हा आम्ही दोन मोबाईल ऑर्डर केले होते. तर ते दोन्ही पण मोबाईल आता आले आहेत आमच्याकडे. तर ते आहेत, एक आहे iphone sixteen आणि एक आहे गुगल pixle nine. तर हे दोन मोबाईल आहे आणि हे दोन्ही मोबाईल आमच्या लेडीजसाठी आहे. तर आता आम्ही आईंना मोबाईल ओपन करायला सांगतोय, कारण की आम्ही अजून कोणीच मोबाईल ओपन करून बघितलेले नाही आहे. जसं फक्त घेतले तेव्हा ओपन डिलिव्हरी केली तेव्हाच फक्त नॉर्मल ओपन केलं होतं, बाकी तसंच ठेवले होते. आणि आता त्या आई ओपन करतील. सो बघा, हा आहे iphone sixteen.
काढा ना ते व्हाईट कलर
हां हां ऐसा करो.
वरती वर नाही ते व्हाईट काढ बॉक्स की साईडला.
हां ठीक आहे. आणि हे असं असं
iPhone sixteen.
आता दुसरा. हम्म.
त्याच्यासोबत.
ते व्हाईट लाईट परत
हम्म हम्म
बॉक्स
इकडून करू का? हम्म, त्याच्यात एक
आणि हा आहे pixle nine,
आता हे दोन मोबाईल दोघींसाठी, माझ्या दोन्ही सुनांसाठी माझ्या दोन्ही मुलांनी घेतलेले आहे. आणि स्नेहल लॉग इन करती तर तो हा नेहमी म्हणायचा तुझ्या फोनमध्ये व्हिडिओ चांगला येत नाही, व्हिडिओ चांगला येत नाही.
नेक्स्ट टाइम
मग शेवटी एकदाचा फोन घेऊन दिला त्याने तिला. आता हा, आणि आता ती तिचे व्हिडिओ पण चांगले येत जाईल.
तो पण डायरेक्ट iphone घेऊन दिलाय. आणि आता जे आम्ही व्हिडिओ जो जे शूट घेते ना मी, तर ते एस ट्वेंटी फोरमध्ये व्हिडिओ घेत होते मी. आणि आता माझ्याकडे ऑप्शन आहे तीन तीन मोबाईल, एस ट्वेंटी फोर आहे, iphone आहे आणि pixle nine आहे. सो बघू आम्ही कोणत्या मोबाईलमधनं व्हिडिओ काढायचे.
बघू आता कोणत्या मोबाईलमध्ये.
आणि
नेक्स्ट टाइम मी आम्ही दादा आणि मी आम्ही दोघे जण आईसाठी मोबाईल घेणार आहे. आईचा जुना मोबाईल खूप जुना झाला, तो दोन चार वर्ष झाले असेल त्याला, तो पण आम्ही नेक्स्ट टाइम अपग्रेड करू, आईला चांगला मोबाईल घेऊन देऊ.
येस,
आता सध्या माझा चांगला आहे, घेणार होते
हम्म
आई आईला मोबाईल घ्यायचं म्हटलं की आई नाही म्हणते मोबाईल घेण्यासाठी प्रत्येक वेळेस, पण नेक्स्ट टाइम आम्ही पक्का घेऊ, चांगलावाला मोबाईल घेऊ आईसाठी.
मला पण ते, पण मी नाही बोलली.
हम्म
मस्त मस्त तू तुझी नर्मदा परिक्रमा कर, चारधाम वगैरे कर, फोटोज वगैरे काढ.
चलेगा चलेगा, नक्कीच नक्कीच.
फोटोज काढा.
वही नहीं, दादा ने आपके लिए मोबाइल लिया, आपको मोबाइल गिफ्ट किया.
हम्म।
पहले तो वो आपको कुछ बता ही नहीं रहा था, बाद में
नहीं, पहले वो मुझे ऐसा बता रहा था कि वो खुद के लिए फोन ले रहा है, तो फिर मेरे को लगा अच्छी बात है, फिर मैं उसको मना नहीं करती, पर मैं इतने महंगे चीजें कभी उससे ली नहीं है, पर उसको बहुत अच्छा लगता है।
हम्म
और उसके बदले में वो मुझे बोलता है कि इसके बदले तुझे पढ़ाई करनी है, मैं हर चीज ला के दूंगा, तू पढ़ाई कर। तो
आपको अचानक से उसने बताया कि मोबाइल आपके लिए है.
हाँ, फिर जब आया तब उसने मुझे बोला कि अपना सिम कार्ड डाल, तेरा ही फोन है ऐसा। तब मुझे पता चला ये मेरा।
आपको मत पता नहीं था.
हम्म, मुझे नहीं पता था।
आणि स्नेहल, तुझं काय म्हणणं आहे? तुझ्या नवऱ्याने तुझ्यासाठी मोबाईल गिफ्ट केला, काय बोलायचं तुला माझ्यासाठी? दोन शब्द लाडाचे, दोन शब्द प्रेमाचे.
शर्म आ रही है हमें। <laughs>
हा माझ्या लाईफमधला सगळ्यात महागडा मोबाईल आहे, जो की तुम्हाला आता माझ्या मिस्टरांनी दिला आहे.
हम्म।
बट माझी पण अशी इच्छा आहे की हा मोबाईल त्यांनी वापरावा, पण त्यांची इच्छा आहे की हा मोबाईल मी वापरावा. तर आमच्या दोघांमध्ये असं चालू आहे की कोण तुम्ही वापरा, ते म्हणताय तू वापर, मी म्हणते तुम्ही वापरा. पण त्यांची खूप इच्छा आहे की म्हणजे माझी इच्छा होती की तुला iphone घेऊन द्यावं, आणि त्यांनी त्यांचं ड्रीम होतं की मी iphone वापरावा असं, ते त्यांनी त्यांचं ड्रीम कंप्लीट केलं आणि मला iphone घेऊन दिला. बट मला एस ट्वेंटी फोर खूप आवडतो, कारण की त्यांनी जेव्हा मोबाईल घेतला होता ना, त्याची क्लिअरिटी वगैरे सगळं काही बघून मी त्यांना म्हणत होते की मला तुमचा मोबाईल खूप आवडतो. मग मी आत्ता असं म्हणते की तो तुमचा मोबाईल मला द्या. आणि त्याला एस ट्वेंटी फोर घेऊन पण जास्त दिवस झाले नाही आहे, तीन चार तीन एक महिने झाले फक्त तेव्हा मोबाईल घेतलाय आणि लगेच हा आलाय. तर मग मी म्हटलं की एस ट्वेंटी फोर मला द्या आणि हा iphone तुम्ही वापरा. तर बघू आता कोण वापरतं.
आणि माझी बायकोने माझ्यासाठी उपवास पकडले नऊ दहा दिवस.
नहीं मोस्ट. हम्म.
काय सांगू तुम्हाला,
असं नाही आहे काही, मी लग्नाच्या आधी पण पकडले होते.
तिला
नाही प्रेम
<laughs>
सांगितलंय उपास करू नको, पण ती करतीये. तिला सांगितलंय आता नाही नाही, नवरात्र झाल्यानंतर आजारी जर पडली पुढच्या वर्षी तिचे उपवास बंद.
उपवास पकडते. माझी आई सांगते की उपवास पकडू नको, पण ती उपवास बंद होणार आहे. सकाळी फ्रुट्स खाते, दिवसभर काही खात नाही आणि संध्याकाळी फक्त फराळाचं करते. हे एकदम चुकीचं आहे. पूर्णपणे खात नाही, बारीक झाली माझी बिचारी बायको.
हम्म.
तिला वजन कमी करायचंय, वजन कमी करायचंय तिला वजन.
कोण म्हणेल मला बारीक झालंय? हा, मला वजन तर कमी करायचंच आहे माझं.
हम्म.
सो बघू आता, मी फर्स्ट डेला माझं वजन केलंय, पण बघू आता आपण.
असं उपवास धरून वजन कमी नाही होत.
डे वन डे टू ऐसा करना चाहिए था नहीं?
हा,
आणि तुम्हाला सांगतो, माझी आमच्या दोघांची पहिली नवरात्र आहेत. आम्ही दोघे दोन तीन वेळेस देवीला जाऊन आलो. एक दोन वेळेस पाळणे पण खेळलो, एक एक दोन पाळणे खेळलो, एक एक एकच पाळणा खेळला मोठा.
एकदा दोन एकच वेळ.
मी बिचारा मी भुईमुग काढून काढून जाम झालोय.
हा
माझी बायको दिवसभर जॉबला जाते, तिला म्हटलो एक दिवस ये भुईमुग काढायला, पण काय आता तिला वेळ नाही.
हा ना, ठीक आहे ना, जाऊ दे, बाकीचे गेले होते ना सगळे, मग कशाला नाही.
हा ना, माझं कंबार जाम झालं.
तर आता आमचं मोबाईल ओपनिंग झालेलं आहे आणि आता आम्ही जेवण करतो सगळेजण आणि डिस्कस करतो की उद्या कुठे जायचं. सो बघत राहा आपला व्हिडिओ.
नांदे बापू ठेवायचं मला बाकी.
आणि अजून देवापुढे मोबाईल ठेवायचा आहे आम्हाला. सो चलो आम्ही मोबाईलची पूजा करतो.
पूजा करायची.
तर आपलं सगळ्यांचंच असं असतं की आपण घरामध्ये काहीही नवीन वस्तू घेऊ द्या, कुठलीही घेऊ द्या, इलेक्ट्रॉनिक असू द्या किंवा गाडी असू द्या, आपलं काही असू द्या, तर आपण पहिली पूजा करतो. तसंच आम्ही आमचे मोबाईल आमच्या देवासमोर ठेवतोय आणि त्याची पूजा करतोय.
बाप्पा, आम्ही या एवढ्या दोन चार महिन्यांमध्ये पन्नास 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 दीड लाख रुपये घालवले मोबाईलमध्ये. हा iphone साठ हजाराचा, pixle nine एक चाळीस पन्नासचा असेल, आणि हा एस ट्वेंटी फोर होता आपला पंचावन्न छप्पनचा, म्हणजे हे गेले दीड लाख रुपये.
आमचं जेवण वगैरे सगळं झालं आणि भांडे वगैरे सगळं काही क्लीन करून झालंय, गॅस वगैरे सगळं स्वच्छ धुवून वगैरे पण झालंय आणि इकडे साबुदाणा भिजत घातलाय. आमचं घरातलं तर सगळं काही आवरून झालंय आणि आम्हाला जायचं होतं दांडिया खेळायला आणि बघायला, पण बाहेर पाऊसच इतका चालू आहे की आम्ही कॅन्सल केलं. मी दाखवते तुम्हाला किती पाऊस चालू, हवा पण खूप आहे. लाईट लावली आहे मी, जवळपास दहा वाजले, बघू शकता तुम्ही. आणि इतका जोराचा पाऊस आणि वारा पण खूप सुटलंय, बघू शकता तुम्ही. हे बघा पाऊस दिसतोय. तर मग आजचा व्लॉग मी इथंच एंड करतेय. आपला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.